नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. गहू पिकास पाणी भरताना लागला शॉक, 40 वर्षीय शेतकऱ्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू. शेतात लावलेल्या गहू पिकास पाणी भरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यास इलेक्ट्रिक शॉक लागल्याने शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आई वडिलांचा एकुलता एक आधार नियतीने हिरावून घेतल्याने वृद्ध आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. पाचोरा तालुक्यातील वेरुळी खुर्द येथील भैया रमेश पाटील वय 40 वर्षे 12 जानेवारी रोजी त्यांच्या शेतात लावलेल्या गहू पिकास पाणी भरण्यासाठी गेले होते. दरम्यान दुपारी 3 वाजेच्या सुमारास इलेक्ट्रिक पेटीवरून पाणी चालू करतानाच भैया पाटील यांना जोरदार शॉक लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच भैया पाटील यांच्या वृद्ध आई वडिलांनी एकच आक्रोश केला. ग्रामस्थांच्या मदतीने भैया पाटील यांना तात्काळ पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी भैया पाटील यांना मृत घोषित केले. भैया पाटील यांचे पश्चात वृद्ध आई वडील असा परिवार असून भैया पाटील यांचा मृत्यूने परिसरात शोकाकुळ पसरले आहे. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूचा नोंद करण्यात आली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.